ratnagiri जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. संगमेश्वर इथल्या रामपेठेमध्ये सध्या पूरस्थिती निर्माण झाली आहे. दुकानं आणि घरांमध्येही पाणी शिरलंय, तसंच जनजीवन प्रचंड विस्कळीत झालंय. संगमेश्वर तालुक्यातील dhamani आणि संगमेश्वरमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. संततधार पावसामुळे नद्यांनी धोक्याची पातळीही ओलांडलेली आहे. शास्त्री नदी आणि आसावी नदी ही आता खरं तर या दोन्ही नद्या त्यांच्या पात्राबाहेर येऊन गावांमध्ये शिरल्या आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील श्रद्धा हॉटेलला सुद्धा पाण्याचा वेढा पडला. आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो की कुठलंही वाहन रस्त्यावरनं जाऊ शकत नाही अशा पद्धतीची परिस्थिती सर्व रस्त्यांवरती झालेली आहे. लोक हातामध्ये दुचाक्या घेऊन त्या पाण्यातनं बाहेर वाट काढत फिरतायत आणि त्याचबरोबर विविध ठिकाणी पाणी साचलेलं आहे. हॉटेलच्या बाहेर सुद्धा किती प्रचंड प्रमाणात पाणी साचलंय आपण ते बघतोय. हे हॉटेल गोवा मुंबई महामार्गाच्या इथलं आहे.
पाण्याची पातळी वाढत निघाल्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्यास इशारा दिलेला आहे. त्याच्या नागरिकांनी आपापल्या घरी व्यवस्थित राहावे हे नम्र विनंती.
सदर आता पाणी वाढत आहे, तरी जवळच्या दुकानांना आणि घरांना माहिती दिलेली आहे की आपले सामान चांगल्या घरी जाऊन शिफ्ट केलेलं करावे सांगितलेलं आहे.
आपले प्रतिनिधी अमोल मोरे आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं या परिस्थितीचा आढावा घेऊया. अमोल, ज्या पद्धतीने पाणी साचलेलं दिसतंय ते बघता साधारणपणे या सुमारास असाच पाऊस होतो ratnagiri जिल्ह्यामध्ये का हा पाऊस नेहमीपेक्षा जास्त आहे आणि त्यामुळे आता परिस्थिती कशी आहे, बचाव कार्यासाठी काही उपलब्धी आहे का?
पूर्वी साधारणपणे तू म्हटलीस त्याप्रमाणे म्हणजे आत्ताचा पाऊस आहे हा तुलनेनं काहीसा जास्त आहे इथल्या अनेकांचं म्हणणं आहे, म्हणजे अनुभवी आहे त्या लोकांचं म्हणणं आहे की असा पाऊस या महिन्यामध्ये तरी सहसा होत नाही असं म्हटलं जातं. कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणात हा पाऊस झाला म्हणजे अगदी मेच्या 15 तारखेनंतर पाऊस जो सुरू झाला तर मधले 8-10 दिवस त्यांनी काही दिवशी उसंत घेतली आणि पुन्हा एकदा पाऊस बरसतोय. आत्ता जर आपण जिल्ह्यातली परिस्थिती बघितली तर रात्रीच्या वेळेला मुसळधार पावसावर बॅटिंग केली होती. सकाळीपासून तो पाऊस काहीशी त्यांनी विश्रांती घेतलेली आहे, पण सरींवरती पाऊस आहे. आणि संगमेश्वर तालुक्यातलं जे चित्र आहे म्हणजे dhamani आणि सोनवी नदी ज्या आहेत त्या सध्या दुथडी भरून वाहत आहेत आणि त्यामुळे त्यांचं पाणी जे नदीपात्राबाहेर आलेलं आहे. अगदी संगमेश्वर बाजारपेठ जी नदी लगतच बाजारपेठ आहे त्यामुळे तिथं पाऊस जास्त झाला आणि ज्यावेळेला नद्यांना पाणी पातळीमध्ये वाढ होते त्यावेळेला स्वाभाविकपणे ते पाणी या बाजारपेठेमध्ये शिरतं, त्यामुळे मग तिथल्या व्यापाऱ्यांना म्हणजे सामान सुमान आवरणं हा एक पर्याय राहतो. तर दुसरीकडे rajapur तालुक्यामध्ये जर आपण बघायला गेलं तर पावसाचा जोर आहे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये आणि राजापूर शहर जे मुख्य ठिकाण आहे तालुक्याचं तिथल्या जवाहर चौकामध्ये कोदवली आणि अर्जुन नदीचं पाणी एकंदरीत आलेलं आहे. अगदी किनारपट्टी भागामध्ये आत्ताच्या घडीला पावसाचा वेग, पाऊस जरी कमी असला तरी वाऱ्याचा वेग आहे. अगदी ढगांची दाटी जर आपण बघितली तर मोठ्या प्रमाणात दिसते, त्यामुळे कोणत्याही क्षणी मोठ्या प्रमाणात पाऊस बरसेल असं म्हटलं जातं.
नक्कीच अमोल, त्यामुळे पाऊस नसला तरी पण नद्यांचं पाणी वाहतंय आणि म्हणूनच आपण सर्वसामान्यांना आवाहन करूया की त्यांनी काळजी घ्यावी. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.